या पुस्तकांचे कव्हर बघितले की आपल्याला कोण आठवतो बघा, झाडाझडती, महानायक, पांगिरा, गाजलेल्या कादंबऱ्या. म्हणजे बऱ्याच जणांनी याच्यातल्या बऱ्याच वाचलेल्या असतील. मी स्वतः माझ्याकडे ना ही महानायक तर माझ्याकडे संग्रही आहे, झाडाझडती मी वाचलेली आहे, पांगिराही मी वाचलेली आहे. तुम्हाला म्हणजे कधी वाटलं ना लाईफमध्ये की अरे आता मला म्हणजे माझं सगळं संपलंय, माझ्या इतकं फेलर कोण नाहीये, त्यावेळेस आहे ना ही महानायक कादंबरी घ्यायची आणि वाचायची, बस खतम, पुढे काही बोलूच शकत नाही मी. चंद्रमुखी, लस्ट फॉर लालबाग, अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान का चाललंय? कारण विश्वास पाटील या सगळ्यांचे नायक, लेखक, ते आता मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती पाहिजे, कारण की हे येणारच, याच्या आधी विचारल्या गेल्या या, पण आता या पुढच्या 2025 आणि 26 मधल्या सगळ्या परीक्षांना हे विचारलं जाईल. पानिपत वाचली पाहिजे. आंबी आहे, बंदा रुपया आहे. आता थोडेसे त्यांचे इतरही कादंबऱ्या वगैरे इतर पुस्तक आपलं बघाल. क्रांतीसूर्य नाना पाटलांवरचं कादंबरी आहे, नागकेसर आहे, गाभोळलेल्या चंद्रबनात आहे, संभाजी, पानिपतचे रणांगण, okay, not gone with the wind ही एक आहे. तर अशा पद्धतीने विश्वास पाटलाचं पुढे आपल्याला डिटेल बघायचं सगळं. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आपण हा सगळा अभ्यास करतोय. चालू घडामोडीचा एक फोल्डरच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या बाबी भेटत आहेत. DMER, वनरक्षक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा आणि सगळ्यात महत्वाचं आता एक नवीन जाहिरात आली आहे धर्मादाय आयुक्ताची, त्याचे सगळे व्हिडिओ लेक्चर्स मी टाकतोय, त्याच्या नोट्स तुम्हाला देतोय. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला या नवीन बॅच जॉईन करायचे असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि त्याची लिंक वगैरे घेऊ शकता. विश्वास पाटील यांच्याबद्दल काही गोष्टी. जन्म 1959चा आहे, मराठीतले एक लेखक आहे आणि IAS, सेवानिवृत्त IAS आहेत, म्हणजे लहान व्यक्ती नाहीये, त्यांचं कर्तृत्व आहे. 1959चा त्यांचा जन्म बघतोय. कादंबरीकार म्हणून मुख्यत्वे ओळखतो. प्रियदर्शिनी पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. आता not gone with the wind लेखसंग्रह आहे त्यांचा, मेहता पब्लिकेशनचा 2008चा. बंदा रुपया, महानायक ऐतिहासिक कादंबरी 1998ला पब्लिश झाली राजहंस प्रकाशनाची. पुढे आंबी कादंबरी 1980ची आहे. अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान सुद्धा त्यांनी प्रकाशित केली आहे. त्याच्यानंतर गाभोळलेल्या चंद्रबनामध्ये नागकेशर हे पुस्तक, लस्ट फॉर लालबाग ही कादंबरी 2015ची, थोडीशी लेटेस्टमध्ये आलेली. त्याच्यानंतर गांधी गीता, पूर्णवाद आणि गांधी चिंतन, कार्ल मार्क्स व्यक्ती आणि विचार, बघा बरं हे सुद्धा तुम्हाला माहित नसेल पण हे थोडे वेगळे पुस्तक सुद्धा त्यांनी लिहिले. झाडाझडती 1991ची, गाजले जुन्या कादंबरी. क्रांतीसूर्य कादंबरी 1984ची, पानिपत 1988ची, पुढे पांगिरा 1990ची, चंद्रमुखी 2004ची, संभाजी 2005ची. आणि यांचं संशोधन आहे, फक्त लिहिल्या म्हणून लिहिल्या नाही, त्यामध्ये हे आहे, अभ्यास आहे. झुंडीचं मानसशास्त्र यांचंच आहे. फ्रेडरिक नित्से यांचं जीवन आणि तत्वज्ञान आहे. कलाल चौक हा एक कथासंग्रह सुद्धा आहे. चलो दिल्ली अनुवादित संग्रह आहे. बघा, चलो दिल्ली. रणांगण हे नाटक सुद्धा यांनी लिहिलंय. असं नाही, कादंबऱ्याचे लेखसंग्रह आहे, नाटक सुद्धा आहे रणांगण नावाचं. त्याच्यानंतर भाषांतर यांच्या चंद्रमुखी, पांगिरा, महानायकची भाषांतरही झाली आहेत. पुरस्कार यांना भेटलेले आहेत. प्रियदर्शिनी पुरस्कार असेल, गोव्याचा नाथ माधव पुरस्कार असेल आणि इतरही कलकत्त्याचा भाषा परिषदेचा पुरस्कार यांना भेटलेला आहे. सगळ्यात महत्वाचा साहित्य अकादमी पुरस्कार हा झाडा धरतीला 1992 मध्ये भेटला होता. थोडं डीपमध्ये जायचं ना, थोडं MPSC लेवलचं वगैरे, तर हे असं विचारतील की झाडा धरतीला कोणता पुरस्कार भेटला होता किंवा साहित्य अकादमी पुरस्कार यांच्या कोणत्या कादंबरीला भेटलाय, थोडं डिटेलमध्ये तेव्हा जरा तुम्हाला झाडा धरती करून ते उत्तर द्यावं लागेल. विश्वास पाटलांबद्दल बघतोय.